नांदेड जिल्ह्यामध्ये हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार दुपारी तीन वाजेच्या नंतर अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. सकाळपासूनच अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण होतं. यामध्ये नांदेड, भोकर, बिलोली, हदगाव, हिमायतनगर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. यामध्ये उन्हाळी ज्वारी, आंबा, भाजीपालासह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. भोकर तालुक्यातील रेणापूर येथे वीज पडून आबाजी काळेश्वर यांची गाय दगावली. मऊ हळदा येथे एक गाय आणि म्हैस दगावली. बिलोली तालुक्यातील डोणगाव खुर्द इथं वीज पडून चार जनावरे दगावल्याची घटना घडली आहे. तर तुफान वाऱ्यामुळं अनेक ठिकाणची झाडं ही उन्मळून पडली आहे. यामुळं महसूल विभागानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी होत आहे. N T V news Marathi, Bhokar, जिल्हा नांदेड.